नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी आता बार्शीमध्ये आहे आणि उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारासाठी आता 28 तारखेला इथं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बार्शीत येणार आहेत आणि बार्शी इथं सभा होणार आहे. त्या सभेच्या अनुषंगानं मी आता बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत आपल्यासोबत आहेत. भाऊ, मला सांगा, आता इथं देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांची सभा होणार आहे 28 तारखेला. काय एकंदरीत तुमची तयारी कशी आहे इथं, नेमकं काय कसं प्रायोजन कसं आहे त्याचं?
तयारी निश्चितपणानं मोठ्या स्वरूपाची असणार आहे, कारण या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील या घड्याळ हे चिन्ह घेऊन या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून उभा आहेत आणि त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आदरणीय आमच्या सर्वांचेच लाडके नेते, बार्शीकरांचे लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे नेते या ठिकाणी 28 तारखेला सकाळी 10:30 वाजता लक्ष्मी सोपान कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर रोड या ठिकाणी सभेकरता येणार आहेत. त्याची आम्ही जोरात तयारी करतो, कारण ज्या नेत्यांनी माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब आणि अजितदादा या सगळ्यांच्या सहकार्यातून बार्शी तालुक्याला जवळपास 2500 कोटीचा निधी मिळाला. त्यामध्ये 700 कोटीची प्रशासकीय मान्यता उपसा सिंचन योजनेला, प्रत्यक्ष 350 कोटीची कामं सुरू झाली. बार्शी शहराच्या पाणी पुरवठ्याला 296 कोटी रुपये दिले, तुळजापूर रस्त्याला 376 कोटी रुपये दिले, ग्रामीण रस्त्याला जवळपास 650 ते 700 कोटी रुपये दिले, जलजीवन मिशनला जवळपास 125 कोटी रुपयाचा निधी दिला. अशा रीतीनं असंख्य निधी या ठिकाणी विविध कामावरती या ठिकाणी प्रत्येक विकास कामाला बार्शी नगरपालिकेचे रस्ते असतील, नगरोत्थान योजना असेल, दलित वस्ती योजना असेल, या सर्व योजनांकरता वैशिष्ट्यपूर्ण योजना आहे. प्रत्येक योजना की जी केंद्र सरकारची राज्य सरकारची योजना आहे त्या सर्व योजनांकरता या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला. खास करून या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवांना ज्या ज्या वेळेस अडचण येईल त्या त्यावेळेस दुष्काळ निधी असेल, अतिवृष्टीचा निधी असेल, सततच्या पावसाचा असून फळबागाचं नुकसान असेल, त्याचबरोबर विम्याची रक्कम असेल, येलो मोजकचा विषय असेल, ह्या सर्व निधीची पूर्तता या ठिकाणी या 5 वर्षामध्ये पूर्णपणे झाली आहे. आणि खास करून देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी सगळे निकष बदलून सततच्या पावसाचा निकष लावून सुद्धा या ठिकाणी जवळपास 422 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर झाला. त्यापैकी फक्त 62 कोटी निधी यायचा राहिलेला आहे, ते सुद्धा या ठिकाणी प्राप्त होतील. अशा रीतीनं सरकार माननीय फडणवीस साहेब सातत्यानं शेतकऱ्याच्या पाठीशी राहिले आहेत. निश्चितपणाने या ठिकाणी आमच्या ज्या आणखीन काही शेतकऱ्याच्या मागण्या आहेत या ठिकाणी, उदाहरणार्थ सोयाबीनच्या बाबतीमधला थोडा जो भाव पडलेला होता त्याला अनुदान मिळावं, त्याचबरोबर कांद्याच्या बाबतीमध्ये कांद्यालासुद्धा पर क्विंटलला अनुदान मिळावं. या ठिकाणी मी तमाम माझ्या बार्शी तालुक्यातल्या धाराशिव मतदारसंघातल्या, धाराशिव जिल्ह्यातील, त्याचबरोबर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ असेल किंवा या परिसरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मी फडणवीस साहेबांच्या वतीनं, माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीनं, अजितदादांच्या वतीनं आश्वासित करू इच्छितो की बार्शी या ठिकाणी कांद्याच्या मार्केटच्या सेल हॉलमध्येच, मोठ्या सेल हॉलमध्ये सभेचं नियोजन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी कांद्याला न्याय द्यायचं काम या ठिकाणी मी मागणी जोराची त्या ठिकाणी करणार आहे. सोयाबीनची आणि कांद्याच्या अनुदानाची. सोयाबीनला तर शासनानं 4000 कोटीची तरतूद केलेली आहे, परंतु कांद्याच्या अनुदानासाठी सुद्धा तरतूद या ठिकाणी करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न निश्चितपणानं होणार आहे. आणि भविष्यकाळामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या अर्चनाताईच्या प्रचाराला येत असताना मला या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघातील नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना विनंती करायची की ज्या पद्धतीनं बार्शी तालुक्याला 2500 कोटीचा निधी दिला, पाण्यावरती उपसा सिंचन योजना असेल, साठवण तलाव असतील, किटीवेर असतील, बंधारे असतील, संपूर्ण तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी, MIDC उद्योग या क्षेत्रामध्ये भरीव असं काम झालेलं आहे. आणि खास करून मी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना, शेतकरी बांधवांना विनंती करू इच्छितो, कारण या ठिकाणी मराठवाड्याचं जे हक्काचं 23.66 TMC पाणी आज ती जवळपास 30,000 कोटी रुपयाची आज डिमांड या राज्याची पूर्ण करणारा एकमेव नेता देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. शेतीच्या पाण्याला त्यांनी एवढा मोठा पैसा उपलब्ध करून दिला आहे. जागतिक बँकेकडनं मराठवाड्याच्या 23.66 TMC पाण्याला सुद्धा मान्यता प्राप्त आहे. तेही काम पूर्ण करून घेण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी अर्चनाताईला निवडून द्यावं आणि ते विनंती करण्याकरता आज माननीय फडणवीस साहेब या ठिकाणी येतात. भविष्यकाळात देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबसुद्धा या मतदारसंघात येतील असा मला आत्मविश्वास या ठिकाणी आहे. तरी फडणवीस साहेबांच्या सभेला सर्व शेतकरी बांधव, सर्वसामान्य नागरिक, माता भगिनी, तरुण वर्गाने मोठ्या संख्येनं लक्ष्मी सोपान कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर रोड या ठिकाणी हजर राहावं अशी माझ्या वतीनं हात जोडून नम्रतेची विनंती.
तर हे होते बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिली. 28 तारखेला इथं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार आहे. आता यांनी बैठक पार पडलेली आहे. यांची बैठकीत आलेले नागरिक, पदाधिकारी आहेत, काय म्हणतात पाहूया. बाहेर थांबलेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
बार्शी शहरात आहे आणि उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये बार्शी विधानसभा मतदारसंघ येतो आहे आणि त्याच ठिकाणी मी उभा आहे. आता इथं आमदार राजाभाऊ राऊत आहेत, त्यांचं हे कार्यालय आहे इथं आणि या कार्यालयामध्ये आता एक बैठक पार पडलेली आहे. काही कार्यकर्ते बाहेर आलेत. काय नाव काय तुमचं?
नानासाहेब खंडेराव पाटील, कासारवाडी.
बरं, आता इथं बैठक झाली, कशाची काय होतं नेमकं?
बैठक झाली म्हणजे आता येत्या 28 तारखेला मार्केट कमिटी, सोपान मार्केट कमिटीमध्ये <clears throat> आपले देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा आहे, त्याची एक तयारी आणि सगळे कार्यकर्ते आता भाऊनी बोलवले होते. मोजके कार्यकर्ते बोलवून त्यांना सगळ्याला माहिती दिली की आपल्याला पूर्वतयारी कशी करायची आणि अर्चनाताई पाटील यांना कसं बहुमतानं किंवा जास्त मतानं निवडून कसं आणायचं याच्यासाठी भाऊंचा जो चालू असणारा प्रयत्न आहे तो अगदी जोरदार चालू आहे.
बरं, काय वाटतं बरं एकंदरीत परिस्थिती आता बघितली,
हां, कशाबद्दल वाट
हे सर्व लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवाराची तयारी वगैरे काय वाटतंय काय बरं एकदम?
एकदम उत्तम, एकदम उत्तम परिस्थिती आहे. आमच्या बार्शी तालुका ज्या बाजूला जाईल तिकडल्या बार्शी तालुक्याची सरशी होत असती आणि माननीय आमदार साहेब आमचे राजेंद्र भाऊ <coughs> यांचा जे कार्यकाळ आहे आणि किंवा त्यांची कार्य करण्याची पद्धत आहे ते तरुण म्हातारी सगळ्यांना धरून करणारे कार्य आहे. आणि त्या आमदार साहेबांना जो निधी पुरवला गेला म्हणजे फडणवीस साहेबांनी निधी दिला, जवळजवळ तालुक्यासाठी 2,500 कोटी रुपये निधी दिलेला आहे. त्यामुळे आमच्या तालुक्यातली जी काही बहुसंख्य कामं होती, जलतरणाची, साठवण तलावाची होती, रोडचे होते, नगरपालिकेतला विकास होता, मंदिराचे होता.
किती तारखेला सभा इथं? सभा किती तारखेला आहे?
इथं 28 तारखेला सभा आहे फडणवीस साहेबांची.
बरं, किती वाजता काय टायमिंग वगैरे?
11-11:30च्या दरम्यान सभा होईल, पण थोडा उन्हाचा जास्त प्रकोप असल्यामुळे त्या मार्केट कमिटीमध्ये घेतलेला आहे. कांदा मार्केटमध्ये निवाऱ्याची सोय आहे, त्या ठिकाणी त्यामुळे घेतलेली आहे.
बरं
ग्राउंडवरची सभा रद्द करून त्या ठिकाणी घेतलेली आहे.
बरं, वातावरण आता तुल्यबळ जर पाहिलं आपल्या लोकसभेचं तर महायुतीचे आमदार जास्त संख्या आहे, पण दुसरी जर बाजू पाहिली त्याची तर या लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना मानणारा वर्गसुद्धा जास्त आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
हो आहे. नाही नाही, वर्ग मानणारा आहे, पण आताची परिस्थिती कशी आहे, आमच्या भाऊला मानणारा वर्ग आमच्या बार्शी तालुक्यामध्ये भरपूर आहे. आम्हाला कुठलीही अडचण नाही. भाऊच्या शब्दाखातर कार्यकर्ते इतके जीव तोडून पळणारी जी संख्या जास्त आहे आणि भाऊवर जे उपकार आता फडणवीस साहेबांनी भयंकर प्रेम केलेला आहे, त्या प्रेमापोटी, भाऊच्या प्रेमापोटी आम्ही सर्व कार्यकर्ते कामाला लागून किती जरी कोणाचा मानणारा वर्ग जरी असेल तर तो सगळ्या भिंती तोडून पुढे जाण्याची कॅपॅसिटी भाऊच्या कार्यकर्त्यामध्ये आहे.
तुम्ही काय करता पण नेमकं काय करता तुम्ही?
आम्ही शेती करतोय.
बरं, शेतकरी आहेत तरी पण एवढं
हो, शेतकरी आहे. हो, शेती करत असताना राजकारण करतो ना. छंद आहे, एक अंगचा छंद आहे, लहानपणापासून छंद आहे.
कुठं पदाधिकारी वगैरे तर काय?
अनेक पदाधिकारी कुठला ग्रामपंचायत सदस्य सुद्धा कधी नाही, कधीच नाही.
तुम्हाला तर सरपंच करायला पाहिजे होतं लोकांनी.
नाही नाही, मी सभापती, मार्केट कमिटी सगळ्याला करायला आम्ही सहकार्य करतोय. आम्ही नाही, आम्ही एक मशीन आहोत पुढारी तयार करायची, पण सामान्य माणसं आम्ही, शेतकरी आहे, पण बहुवर प्रेम करणारी माणसं आहोत. आणि बहुवर प्रेम करणारी माझ्यासारखीच नाही, लहान थोरापासून गल्लीबोळापासून शेवटपर्यंत मोठे गरीब सगळेच लोक बहुवर भयंकर प्रेम करतात. त्यामुळं कुठेही आमच्या मतदारसंघामध्ये अडचण नाही, कसलीही अडचण नाही. आणि हे एवढा आम्ही शब्द तुम्हाला देऊ शकतो.
होय, काय म्हणले ते?
आता जी पाटील बोलले कासरवडे, ते नानासाहेब पाटील कासरवाडीचे खरेच जुने नेते आहेत आणि ते जे बोलले ते खरं बोलले.
पाटील म्हणजे नाव सांगा त्यांचं.
आणि खरंच बार्शी तालुक्याचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी 2700 कोटी रुपये या तालुक्याला निधी मिळवून दिला आणि आपल्या देशाला खरंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गरज आहे, तरच आपला ह्या मतदारसंघातला.
तुम्ही काय करतो?
मी माझा बोरवेल, सद्गुरू बोरवेल्स व्यवसाय, 4 बोरच्या गाड्या आहेत आणि समाजकार्य पहिल्यापासून आणि मी राजकारणात पहिल्यापासून सक्रिय आहे.
तुमचं पण ओके दिसते सगळं.
ओके ओके आहे सगळं. आणि भाऊंच्यामुळं बार्शीकरांना गार्डन, बार्शीतले रस्ते वगैरे ही जी सुधारणा झाली ती आज राजाभाऊ राऊत यांच्यामुळं झालेली आहे. त्यामुळं भरघोस मत या बार्शी तालुक्यातून, ज्या ठिकाणी बार्शी तिकडं सरशी असती आणि भरपूर मतानं 20 ते 25 हजार मताचा लीड बार्शी तालुक्यातून अर्चनाताई पाटील यांना मिळणार.
होय, तुम्ही पण आलते इथं. कुठून आला तुम्ही मामा? तुम्ही कुठले आहेत?
बार्शीतलेच आहे प्रॉपर शहर.
काय नाव तुमचं?
पप्पू हनुमंते.
बरं, काय सांगाल बरं, आता बैठक झाली इथं, 28 तारखेला सभा होणार आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इथं.
हो, फडणवीस साहेबांची सभा जोरदार होणार आहे. कमीत कमी 20 ते 25 हजार लोक फडणवीस साहेबांच्या सभेला उपस्थित राहतील. याचं एकमेव कारण की बार्शी शहर तालुक्यावर फडणवीस साहेबांनी दाखवलेला राजभाऊवर विश्वास आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून झालेली कामं, राजभाऊच्या माध्यमातून झालेली कामं. आमच्या बार्शी तालुक्याला गेल्या 30 वर्षाखाली कुठलाही निधी मिळत नव्हता, ते भाऊच्या माध्यमातून कमीत कमी 2200 ते 2300 कोटी रुपये निधी मिळालेला आहे.
भाऊचंद फडणवीस साहेब चांगलं जमतंय.
रिलेशन चांगले आहेत त्यांचे, ते दोघं बी एकत्र काम केलेले आहेत, त्यामुळे ते दोघं बी आमदार होते त्या टायमापासून दोघांचं चांगलं जमतंय. आता एवढंच की ह्या सत्तेतनं त्यांना जवळीक असल्यामुळं बार्शी शहर तालुक्याला उपसा सिंचन असेल, पुन्हा आमच्या बार्शी शहराला पाणी पुरवठ्याची योजना असेल 350 कोटीची, हे भाऊच्या मार्फत फास्ट मंजूर झालेले आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या ह्या लोकसभेच्या काळात जास्तीत जास्त मतधिक्य अर्चनाताई पाटीलला आम्ही बार्शी तालुक्याच्या वतीनं, राजभाऊच्या वतीनं देऊ.
अच्छा, बघा इथं बार्शी शहरामध्ये आमदार राजाभाऊ राऊत यांचं कार्यालय इथं आहे आणि तिथं आता बैठक पार पडली. 28 तारखेला इथं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार आहे. महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारासाठी ही सभा होणार आहे. त्याच्यानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीसुद्धा उस्मानाबाद परिसरामध्ये सभा होणार आहे. त्या अनुषंगानं आता इथं बार्शी शहरामध्ये एक बैठक पार पडली. आमदार राजाभाऊ राऊत यांनी एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये कार्यकर्ते आले होते. त्यांची काय प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. विषय कोणताही असो आणि हवा कोणाचीही असो, मात्र चर्चा आमच्या बातमीची राहणार आहे. तुम्ही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या वेगळ्या बातम्या पाहायच्या असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, बार्शी, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ.